नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. फलटण जाधववाडी येथे होणाऱ्या 11 तारखेच्या मैदानावर 2-3 पैरे हे फिक्स झालेले आहेत, ते आपण जाणून घेणार आहोत. तर या मैदानाविषयक, या मैदानाची प्रवेश फी फक्त 1500 रुपये असणार आहे आणि त्या मानाने बक्षिसे खूप मोठमोठी आहेत. पहिले बक्षीस हे 5 लाखाचे आहे, दुसरे 3 लाखाचे असणार आहे, तिसरे 2 लाखाचे, चौथे 1 लाखाचे, पाचवे 75,000, सहावे 50 आणि सातवे 25,000 आहेत. त्याचबरोबर प्रत्येक गट विजेत्या गाडीस आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे या मैदानावर. तर मित्रांनो, या मैदानावर घरणिकीचा राजा आणि आदत सुंदर यांचा पैरा असणार आहे. नंतर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि रायफल 8181 यांचा पैरा या 11 तारखेच्या मैदानावर फिक्स झालेला आहे. या अगोदर झालेल्या प्लॉटच्या मैदानावर सर्जा आणि रायफल 8181चा पैरा होता, परंतु तो काही कारणास्तव कॅन्सल करण्यात आला आणि तोच पैरा आता या 11 तारखेच्या मैदानावर सर्जा आणि रायफल 8181 यांचा असणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा पैरा फिक्स झालेला आहे तो 11 तारखेच्या मैदानावर बकासूर आणि शेवाळे आबा यांचा बावऱ्या, बकासूर आणि बावऱ्या यांचासुद्धा पैरा फिक्स झालेला आहे 11 तारखेच्या मैदानासाठी. मित्रांनो, या 11 तारखेच्या मैदानासाठी हे 3 पैरे आत्तापर्यंत फिक्स झालेले आहेत. ते म्हणजे घरणिकीचा राजा आणि रणजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर, दुसरा सर्जा आणि रायफल 8181 आणि तिसरा पैरा आहे तो म्हणजेच बकासूर आणि बावऱ्या. तर हे 3 पैरे फिक्स झालेले आहेत. मित्रांनो धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.